नमस्कार, मी प्रमोद. एक दोन दिवसापूर्वी एक घटना घडली संभाजीनगरमध्ये. शिकवणीला आलेल्या चौथीच्या एका विद्यार्थिनीवर अत्याचार केला एका शिक्षकाने. ही बातमी ऐकून खूप संताप आला. चौथी वेळ आहे त्या मास्तरची, शिक्षकाची. नंतर त्या मुलीने घरी सांगितलं आणि नंतर पुन्हा मग त्या मास्तरला मारलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. मुळात मला एक प्रश्न असा पडलेला आहे की सरकार 1098 चा प्रसार प्रचार करतोय, शाळेत जाऊन व्याख्यान दिलं जाते, मुलांना तर 1098 नंबर माहीतच पाहिजे, पण त्याच्याबरोबर शाळा, शाळेमधले इतर शिक्षक, कर्मचारी, संस्थाचालक, त्याच्यातले ट्रस्टी, आश्रमशाळा, त्याचे संस्थाचालक, तिथले अधिकारी, शिक्षक, स्वयंपाकवाले, त्यानंतर रखवालदार, शिपाई, बाल संगोपन चालवणाऱ्या संस्था, बालगृह चालवणाऱ्या संस्था, तिथले कर्मचारी, थोडक्यात किंवा वसतिगृह तिथले कर्मचारी, थोडक्यात प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, कॉलेजमधले जेवढे कर्मचारी आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळा घेऊन पोस्को कायदा म्हणजे काय आणि त्यात काय शिक्षा होती, आतापर्यंत कुणाकुणाला शिक्षा किती किती झाली आणि नंतर त्याच्या समाजामधलं किती वाईट अवस्था आली, त्याच्या घरच्याला कसं वाईट टाकलं, हे मुलांना शिकवण्याच्या ऐवजी जो अत्याचार करतोय त्यांना शिकवणं हे काळाची गरज आहे. म्हणून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, गृह खात्याला, मुख्यमंत्र्याला आणि महिला व बाल कल्याण विभागाला, त्याचबरोबर महिला आयोगाला की पोस्कोच्या कायद्याची माहिती, त्याचं ट्रेनिंग ह्या मुलांच्या संबंधित असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना तुम्ही द्या, म्हणजे कुठंतरी त्याला आळा बसेल. एका शाळेतून एका शिक्षकाला ट्रेनिंग देऊन भागणार नाही किंवा एखाद्या शिक्षण अधिकाऱ्याला ट्रेनिंग देऊन भागणार नाही. ते खाली किती शिकवतात आणि किती ट्रेनिंग होतात काही खरं नाही. म्हणून त्यासाठी ट्रेनिंग घेण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा तयार करा आणि यंत्रणा तयार करताना पोलीस डिपार्टमेंटच्या माणसाला पोस्को कायद्याची माहिती द्यायला सांगा.
म्हणजे ते त्यांच्या भाषेमध्ये कसं रिमांड असतं, आम्ही कसं हाणतो, कसं बाहेर काढतो, अशा पद्धतीचे त्यांची भाषणं ऐकल्यानंतर आणि किती त्याला शिक्षा होती, जन्मठेप होती का फाशी होती, काय होते काय नाही, याचे सर्व सविस्तर संबंधित लोकांना सांगा, म्हणजे हा कुठंतरी प्रकाराला आळा बसेल असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आवडला तर खाली तुमच्या बॉक्समध्ये प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.